Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कॉम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news.
Offer offer offer. अहो कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, kokum सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, Sparx all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Shivaji विद्यापीठाच्या उपकेंद्राबाबत महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे म्हणून ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी आज अधिसभेमध्ये ठराव मांडलाय. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे या ठरावाला एकमताने मंजुरी देखील मिळाली आहे. या ठरावाला सूचक म्हणून आमदार गोपीचंद पडळकर यांनी पाठिंबा दिल्याचे वैभवदादांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे या मोठ्या मागणीला यश मिळाल्याची माहिती वैभवदादांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.
सांगली जिल्ह्यातील खानापूर या ठिकाणी व्हावे व या केंद्रामुळे खानापूरसह आटपाडी, जत, कवठेमहांकाळ, तासगाव, पलूस व कडेगाव या दुष्काळी तालुक्यातील विद्यार्थी व पालकांची सोय होणार आहे. अशी शिफारस ही अधिसभा व्यवस्था व्यवस्थापन परिषदेस करेल. सूचक आणि हा अनुमोदन घ्या, महत्वाचं आहे.
सरांचं घेऊया. नाही, अनुमोदन पण सरांचं घेऊया. नाही, आमच्या आमच्या सर्वांचा महत्वाचा प्रश्न.
परंतु अध्यक्ष महोदय, आपल्याकडं नम्रतेची विनंती आहे सत्तेचं विकेंद्रीकरण झालं तर छोट्या छोट्या घटकांना न्याय मिळतो, तशा पद्धतीनं संस्थेचं विकेंद्रीकरण झाल्यानंतर ज्या ठिकाणी लोकांना गरज आहे अशा ठिकाणच्या लोकांना निश्चितपणे न्याय मिळतो. खानापूरची जागा अशी आहे, जत, कवठेमहांकाळ, तासगाव, पलूस, कडेगाव आणि आटपाडी आणि खानापूर तर प्रॉपर आहे, त्यांना ही सेंटरला जागा आहे आणि जी जागा आपल्याला सुचवलेली आहे ती जागा नॅशनल हायवेला टच आहे आणि सेंटरला जागा असल्यामुळं आता आपलं सांगली, मिरज तर कोल्हापूरला येऊ शकतो, शिराळा वाळवा ते नॅशनल हायवेला कोल्हापूरला त्यांचं येणं जाणं नेहमी होतं. तर हे खानापूरचं ठिकाण हे मध्यभागी आहे आणि तिथं सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. जी जागा आपल्याला सुचवलेली आहे ते तर एकदम टेबल प्लॉट आहे, तिथं नव्यानं काय करायची आवश्यकता नाही. आता टेंभूचं पाणी तिथं आल्यामुळे दादाने आता सांगितलं त्या पद्धतीनं कुठलीच अडचण तिथं राहत नाही आणि लोकांची तीव्र भावना आहे की बाबा बरेच दिवस झाले हे का रेंगाळतंय. मी स्वतः माननीय राज्यपाल महोदयांना भेटलो होतो, मी स्वतः माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्री महोदयांना भेटलेलो आहे. तर आमची तुम्हाला नम्रतेची विनंती आहे की या बाबतीमध्ये आपण योग्य विचार करा.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अधिसभा आज पार पडली. या अधिसभेमध्ये सांगली जिल्हा राष्ट्रवादी अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे म्हणून ठराव मांडला. या ठरावाला सूचक म्हणून शिवाजी विद्यापीठ अधिसभेचे राज्यपाल नियुक्त सदस्य व विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी देखील पाठिंबा दिल्याचे वैभवदादा पाटील यांनी स्पष्ट केले आहे. बरीच वर्षे प्रलंबित असणारा हा प्रश्न अधिसभेमध्ये सुटल्याचे सांगत या ठरावाला प्राध्यापक संघटना, विद्यापीठ विकास आघाडी तसेच विकास मंच या सर्वांनी एकमताने पाठिंबा दिला असल्याचे वैभवदादा पाटील यांनी सांगितले आहे. लवकरच हा ठराव विद्यापीठ प्रशासनाकडून शासनाकडे जाईल आणि मंजुरी मिळेल असे सांगत तूर्तास पहिला टप्पा पूर्ण झाल्याचा आनंद वैभवदादा पाटील यांनी व्यक्त केला आहे. आटपाडी, जत, कवठेमहांकाळ, तासगाव, पलूस, कडेगाव या दुष्काळी तालुक्यातील विद्यार्थी आणि पालकांची चांगली सोय होणार आहे. याशिवाय सोलापूर जिल्ह्यातील सांगोला आणि सातारा जिल्ह्यातील माण खटाव तसेच फलटण तालुक्यातील विद्यार्थ्यांची देखील चांगली सोय होणार असल्याचे वैभवदादांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगितले आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.